का बरं डोक्याला हात लावून बसली ग?
काय करू मग आता?
हां, काही अगं
तुम तुम्ही तर काय अं, लक्षच देत नाही माझ्याकडं, मग डोक्याला हात न लावून न बसू का काय करू मग?
लक्ष देईल, सगळं होईल, पण अगोदर आल्या आल्या तू जेवायचं विचारलं का?
हम्म.
मला बाहेर जायचंय तालुक्याला.
अहो जेवायचं विचारलं का म्हणजे काय बोलताय तुम्ही हे? सकाळी तर नाश्ता करून गेले होते, आता परत जेवण करणार आहे का तुम्ही?
अगं नाश्ता झाला का न्याहारी, न्याहारी झाली का संध्याकाळ.
हम्म.
हां,
आणि तालुक्याला कशाला चालले?
ते एक व्यवहार आहे,
हम्म.
बघतो तेवढं जर म, झाला ना आपल्याला दोन अडीच लाख रुपये भेटतील.
हो का? मग ऐका ना, मी काय म्हणते, आता चाललंयच तुम्ही तालुक्याला तर मग माझं थोडं सोन्या नाण्याचं बघा ना हो.
हं.
किती वर्षापासून माझं सोनं त्या बँकेमध्ये अडकवून ठेवलंय तुम्ही, सगळं नकली घालते मी. हा, हे नकली काय घालू सांगा बरं मी? काही सुद्धा नाही माझ्याजवळ.
मी सांग, माझं ऐक, ते बँकेवाले काय खाणार नाही आपल्याला आहे ना, त्या पैशाचं दुसरं काहीतरी करायचंय.
हम्म. हम्म. म्हणजे माझं सोनं तिथेच अडकवून ठेवायचं असं म्हणायचं का तुम्हाला?
अगं पण तिथं व्यवस्थित सुरक्षित राहील ते.
अहो सुरक्षित राहील म्हणजे मी अंगात काहीच घालू नको का? नकलीच घालून फिरू का सगळं मी?
अगं असले असलं तर उलट चोरांची भीती असते, लुबाडीच्या लोक मग.
काय बोलताय का? हम्म. म्हणून मी असंच नकली घालून फिरते.
तरी पण किती छान दिसते ना.
हो लय छान दिसते, उगाच असं गोड गोड बोलून फुगवता तुम्ही, राहू दे.
<laughs> नाही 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 नाही. बरं मी तालुक्याला जाऊन येतो.
हम्म.
मला तुला काय आणायचं का?
मला ना काहीच नका आणू, माझं तेवढं सोनं सोडवून द्या बस, बाकी मला काहीच नाही पाहिजे. तुम्ही चाललेच ना, आणि तुम- तसं पण तुम्ही म्हणता पैशाचं काम होणार आहे म्हणून, मग काय फरक पडतो तुम्हाला सोडवून घ्यायला?
आ- माझं प्लॅन दुसरं आहे ग.
ते ते पण करा आणि हे पण करा.
हं. बघू जे करता येईल ना ते करू, पण संध्याकाळी मी थोडा उशिरा येईल.
हां.
हं?
तरी किती वेळ लावाल?
तरी सहा वाजतील.
एवढं लेट?
हो
अहो मग थोडंसं लवकर यायचं ना, मी पण घरी एकटीच असते ना हो.
हो, असे तर फोन बघायचा, टी व्ही बघायचा, त्याच्यात
हम्म, किती फोन आणि ते बघणार आहे बरं.
आपली आवड आहे ना तेवढी.
हम्म.
वाट नको बघू हं?
हम्म, ठीक आहे, लवकर या.
हो.
हा. चला, हे तर बोलले तर अडीच लाखाचं काम होणार आहे. बघू माझं सोनं वगैरे आलं तर मस्त असली सोनं घालून फिरेल मग मी.
आहे कोणी घरात? कोण कोण आहे घरात?
हा हा, एक मिनिट.
हा, गणपतरावच्या घरी आहेस ना?
हो हेच आहे.
हा का?
हा.
धरे तुमचे कागदपत्र.
अ, कसले?
आता काय तुमचे महत्वाचे कागदपत्र, तुम्हाला जाता तर भेटला म्हणे, एवढं घरी पोस्ट करा.
अ, मग त्यांनी सांगितलं म्हणल्यावर महत्वाचेच असतील हे.
खूप मित्र आहे माहिती, जुने मित्र आहे.
हो का?
हा.
बरं या ना, चहा वगैरे घ्या मग.
नाही, चहा कसं ते ऊन लय <laughs> ऊन लय झालं ते.
नाही नाही, या या. या चहा वगैरे घेऊन जा आता.
हा का?
एवढं महत्वाचं काम केलंय तुम्ही म्हणल्यावर मग आता चहा पाणी तर व्हायलाच पाहिजे ना.
हो हो हो. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
या या या.
मस्त आहे बघा तुमचं.
हा, तू हा घर घराबद्दल बोलले का तुम्ही?
हं? <chuckles> गण गणपतराव साधा माणूस आहे, पण घर मस्त बनवलं तिने. हं.
हा, घर तसं छान बनवलंय.
हा हा हा. मस्त आहे स्वभाव बघा वहिनी तुमचा बी. म्हणजे अनोळखी पाहुणा आला, तुम्ही लगेच एवढा आग्रहानं चहा पाण्याची ते. मी लय ठिकाणी जातो ना, पण कोणी पाणी पिया म्हणत नाही.
हो का?
हा, लय काय काही बेकार.
आता सगळे सारखे नसतात ना हो.
हा हा.
मग काय. आणि अं, बाकी मग त्यांनी काही असं सांगितलं नाही का? बाकी एवढंच अं, काम होतं म्हणून सांगितलं होतं त्यांनी?
हा, मला आहे ना, मला थोडं बाहेर जायचं होतं.
हा हा.
तर मला कुठं चाललं, तर म्हणून मग जाता जाता तेवढं आपलं कागदपत्र घरी पोस्ट कर.
हो का?
हा.
खरंच खूप चांगलं काम केलं तुम्ही आता, कारण त्यांना बघा संध्याकाळपर्यंत अ, वेळ लागणार आहे यायला. तर मग हे महत्वाचे काम कसं व्हायलाच पाहिजे तो लवकर.
हं. हा, बरोबर बरोबर बरोबर.
कसं आहे, उगा आता त्यांनी लेट घरी आले असते तर परत हे सगळं त्यांच्याजवळ राहिलं असतं, आहे की नाही?
हो हो हो. हं.
त्याच्यामुळे मग बरं झालं तुम्हाला पाठवलं त्यांनी इकडे.
नाही काय वाचून बिचून नाही पाहिले, जसे दिले तसेच आणले असेल. हां.
तसं काही नाही हो, तुम्ही वाचून बी बघितलं असतं तर काय झालं असतं?
नाही नाही, ते बॅगमध्ये नाही घातले, कारण बॅगमध्ये ना दुसऱ्या वस्तू आहे ना, ते हा, त्याच्याकरता म्हणलं होते बरे हातात तरी.
अं, म्हणजे बॅगमध्ये क- तुमच्या वस्तू आहेत का?
हा, रक्कम आहे रक्कम.
अच्छा, मला वाटलं ह्यांनीच.
<chuckles> नाही नाही, रक्कम.
अं, मग अं, चहा वगैरे काही बनवून आणू का तुम्हाला?
नाही, चहा नाही का, बोलले हाच खूप चहा झाला.
हो का?
<chuckles>
हम्म, ठीक आहे मग चालतंय. तशी पण भाऊजी आता काय सांगू तुम्हाला, मी घरात एकटीच होते आणि हे पण बोलले मला टाइम होणार आहे यायला.
अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही आलात आणि आता गप्पा शप्पा तर चालूच आहेत आपल्या, थोडं बरं वाटायला लागल्यानंतर मी लय बोर झालते बघा घरात बसून.
हा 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 हा. हा, वहिनी तुम्हाला जर विचारलं काय राग येईल का?
विचारा की आता, त्याच्यात रागाचं काय? तुम्ही चांगलंच तुम्ही चांगलेच माणूस दिसताय, मग चांगलेच प्रश्न करणार आहे ना.
आणि आता मी काय म्हणतो, गणपतराव तुमचा वयाचं लय अंतर वाटतो.
आता त्याचं काय आहे ना, आता करून दिलं तसं केलंय बघा आता.
हं, म्हणजे अ, त्याची अ, पहिली बायको अ, नंतरची.
नाही हो, आता म- एवढं तर काय मला माहित नाही बघा, पहिली बायको दुसरी बायको केलं, लग्न झालं, घेतलंय करून. आता त्या म्हाताऱ्याचं इतकं वय आहे, आता काय सांगू तुम्हाला.
<chuckles> काय पोर सोर नसेल काय काही?
काय नाही हो, ते कशाचं पोरगन सुरग. हे बघा आता तुम्ही भाऊजी तुम्हाला जाऊ द्या, आता सगळं काय व्यवस्थित सांगते.
हं? हा सर.
हे बघा, आता लग्न तर झालंय आमचं, हं?
हं.
पण ते माणूस तुम्हाला काय सांगू, मला खुशच करत नाही.
नाही.
अहो करतच नाही. आणि कशाचे मूलबाळ होते सांगा बरं मग तुम्ही.
अरे खुश काय त्याला वय राहिले का?
हा तेवढं आहे हो का, मी अशी तरुण बाई. हा.
मन हाय तरुण तर घे करून, गेला मरून तर टाकशील पुरून.
हम्म.
हं? जेव्हा तरुण आहे तरच मजा आहे, म्हातारपणामध्ये काय.
मग मग कसं बोलले तुम्ही आता सांगा बरं.
<chuckles> मग मग
मग आता तुम्हीच विचार करा, मी एवढी तरुण आहे, मग मला पाहिजे की नाही काय सांगा बरं. ते माणूस माझ्याकडे बघतच नाही, नुसतं काम काम काम, घरात एकटीला सोडते, बाहेर निघून जाते.
वहिनी त्याला म्हणे, जिडं दात आहे तिथं चणे नाही, चणे तिथं दात नाही, जिडं दोन्ही आहे तिथं खायलाच नाही, जिडं भरपूर तिथं खायलाच कोणी नाही.
हम्म, हम्म. बरोबर बोलले तुम्ही, बरोबर बोलले बघा.
आहे का नाही? हा बाय, आता माग पैसे अडकायला तोट्या नाही, पण माग बायको राहत नाही.
म्हणजे काय कसं?
बायको वारली नाही का आपली बाळातून होता आता पोरग वारलं.
अच्छा, वा वाईट झालं हो.
हा ना, पण मग त्याच्या मी नाही कुठं का- का- आता मला आहे ना वहिनी तुझ्या पाहिजे पूर्ण जाऊन दे मर्जी.
हं.
मला दोन अडीच लाख रुपये महिन्याला पेमेंट येते.
बापरे!
घरचं दारचं धरून हा.
म्हणजे म्हणजे आता तुम्हाला तर फॅमिलीमध्ये आता कोणी नाही म्हणता, मग काय तुम्ही काय करता मग एवढे पैसे एकटे?
हा इलेक्ट ते आता ते सांगायचे सांगायला गेलो ना वहिनी तुला काहीतरी अवघड वाटेल.
अवघड वाटायचं काय हो आता.
मी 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 सांग मी सांगत नाही सांगत नाही मी सांगत नाही.
आता तुम्ही एवढा पैसा कमवताय म्हणलं. हा का?
<laughs>
आता मला काय म्हणायचं होतं, आता तुम्ही एवढा पैसा कमवता, मग नेमकं कुठं लावता कुठं पैसा?
या बाय, मी असंच इकडे तिकडे पैसे ओढून घेतो.
असं का बरं?
बरं मी काय ठेवून काय करायचं मला वहिनी, हलक्या हाती तीन बँका काना दे आपल्या पैशात. बरं पैसे ठेवून ठेवू काय काय नाही, शेवटी एकट्या जीव साधा शिव.
म्हणूनच तुम्हाला विचारलं ना, म्हणजे कुठे लावता तुम्ही पैसा, काय करता मला बी सांगा ना.
काय नाही, लय बँकेने साठवले साठवले. मग असंच ज्याला स- अडचण आली त्याला द्यायची, त्याच्याकडून काय मदत, जो आपल्याला मदत करेल ना तर त्याला आपण मदत करतो.
अच्छा. हो का? अं, मग भाऊजी मला एक विचारायचं होतं तुम्हाला.
हम्म.
अं, आता तुम्ही म्हणताय ना प्रत्येकाची तुम्ही मदत वगैरे करता म्हणून, मग माझी बी मदत करता का?
नाही ना, पण तुझ्या नवऱ्याला राग येईल ना, तर तो नवरा नवरा आहे ना. वहिनी तुला एक विचारू का, तुला काय राग तर नाही येणार ना?
अहो विचारा, कशाचा राग, हा बोला.
या बाई, जिच्या जवळ अडीच लाख रुपये या बॅगमध्ये, अ, एखादा आयटम मला पटवून दे, मी त्याला अडीच लाख रुपये देऊन टाकेन डायरेक्ट.
हो का? हं. अह, भाऊजी तसं तर काय होणार नाही बघा, कारण आता कसं आहे, मी पण एकटी दुकटी राहते इथं आणि शेजारी पाजारी काय मी कोणाला बोलत नाही आणि तसले लोकच नाहीत बघा इकडं आजूबाजूला. मा मी तर कोणाला ओळखतच नाही आता.
वहिनी कशी वॉन्टेड पाहिजे ना आपल्याला, चांगली पाहिजे असं काही नाही, कशी वॉन्टेड असते ना, माझा टाइमपास झाला ना, मी तिला आहे ना दर महिन्याला दोन अडीच लाख रुपये द्यायचे.
हा. हं. भाऊजी आता हं.
आता बा तुझ्या कोण झालं ना, ती ठकी आहे ना, ठकी तुमच्या गावातली, ठकीचा बंगला बिंगला कोण जोर झाला, गाड्या घोड्या माझ्या जीवर श्रीपतराव जीवर.
हा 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 हा. हो, एवढं तुम्ही केलं?
हो तुला नाही ते पार मार मिठाच्या पुडीपासून तर पार सगळा किराणा चुकाट आपण देतोय. त्या मोठ्या पुरीचं लग्न मी केलं, रुपये नाही खर्च लागून दिला.
हो का?
पण ती मला खुश करायची, मला ना खुश केलं का मी तुला खुश करायचो.
अ, भाऊजी मग माझी बी करा ना थोडीफार मदत. आता एवढा पैसा आहे तुमच्याकडे, माझी बी मदत करू शकता ना तुम्ही?
नाही पण आता तुम्ही मला काय खुश करू शकते नाही, कारण ते कशी ती मला खुश करते. एक दिवस आहे ना डायरेक्ट उठून उभी केली, उभी अशी टेबल उभी केली, तिथून त्या अं, पैसे पैसे रुपयाच्या नोटाची माळ घातली ना, जमिनीला लोळली पा म- वाकली अशी नोटांच्या माळी ना डायरेक्ट वाकली अशी.
हा. हो का?
<laughs> काय करायचं मला?
ए, अहो भाऊजी म्हणजे आता मी ते तुमचं आता ते बाहेरचं काय असेल ते असेल, मला काय माहित नाही, पण माझी थोडीशी मजबुरी होती. आता काय सांगू तुम्हाला, माझ्या नवऱ्याला ना किती दिवसापासून सांगते माझं सोनं नाणं मला सोडवून द्या, किती वर्षापासून बँकेमध्ये ठेवलंय हो का, सगळं नकली घालून फिरते हो, माझ्या जवळ एक सुद्धा कुडकं राहिलेलं नाही बघा.
गाढव तो गाढव, त्यांना बायकोचे डायरेक्ट ठेवा का बँकेमध्ये?
मग काय सांगावं आता? मग काय?
हा कष्ट कराव फेडाव, बायकोचे डायरेक्ट ठेवा का?
अहो तसं नाही, म्हणजे चोरपारांची आता लुटालुटीचं खूप चाललंय ना हो, त्याच्यामुळे तो का त्यांना भिवून घाबरून त्या बँकेमध्ये घालून ठेवले आणि मला नकली घालून फिरायला लावते. पण मला हे पटत नाही बिलकुल, मला बिलकुल हे नकली आवडत नाही बघा.
आता मी त्या दिवशी गेलतो ना ठेके का, डायरेक्ट सुतळीने बिंबी पोहत माप घेतलं ती सोन्याची माळ करून दिली तिला, डायरेक्ट बिंबी पोहत नेकलेस.
हा हा हो का? मग अं, करा ना हो भाऊजी माझी बी मदत मग.
नाही नाही, पण मग आता मी पैसे आज थोडीच आणले, मी फक्त अडीच लाख रुपये आणले, कारण आता मला काय माहिती तुला पैसे लागाय.
अहो भाऊजी काय सांगू तुम्हाला, मला काही लय पैशाची गरज नाहीये, माझं दोन लाखातच काम होणार आहे.
मग ती पन्नास हजार नाही ऐकायची, कारण तिला आहे ना पहिलं मग माव पॅकेज तीन हजार तीन लाखाच्या आसपास राहत. बरं तीन लाख रुपये दिले का ती मला मस्त एक दिवस खुश करते, इतकी खुश करते, इतकी खुश खुश करते मला खुश.
म्हणजे म्हणजे खुश करते म्हणजे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं, कशी करते ती खुश?
मग आता ज्याला बायको नाही त्या माणसाला खुश केलं, मग तुम्हाला मग खुश होत नाही का?
<laughs> अच्छा तसं का?
हम्म, हम्म. तिचा नवरा म्हातारा आहे, त्याच्यानं काय होत नाही, मग तिला पैसा भेटतो, खुश होते, अशी खुश होते ना, जाता जाता पार मला असं तोंडावर हात फिरते.
हो का? हम्म, हम्म. <laughs> अ, भाऊजी ऐका ना, आता ते तुमचं त्या ठकूबाईचं ते काय असेल ते असेल हो, पण मी तर तसं नाही करू शकत ना काही.
हम्म. नाही नाही, करू नका, तुम्हाला पैसे देऊ शकत, कारण कसं आता जिकडे जबाबदारी तिकडे माणसाला करावंच लागत ना.
तर तुम्ही मला मग मदत म्हणून.
मग ते आता माझी वाट पाहत असेल.
हो का?
हम्म.
नाही ऐका ना, करा ना, मदत करा ना.
बरं मी आता आहे ना वहिनी लिखतो.
अहो
अं, नाही आता कसं माहिती आहे का, मला तिला पैसे देणं खूप गरजेचं आहे.
अ,
येऊ का वहिनी?
आ- ऐका ना, बरं ब- बसा एक दोन मिनिट बसा.
हम्म. हम्म.
अ, थोडं थोडा विचार करू द्या मला.
हा कर कर विचार कर.
काय करू आता, सोनं तर पाहिजे मला. जाऊ दे आता, खुश तर करावंच लागेल ह्या माणसाला, नाहीतर माझ्या हातातून सोनं बी जाईल, अडीच लाख पण जातील. दोन लाखाचं सोनं सोडून घेते, पन्नास हजाराची पार्टी. अ, ऐका ना, अ, आता ती ठकूबाईचं तुम्ही मला एवढं उदाहरण दिलं, ती खुश करते असं तसं, तर मग अ, मीच केलं तर चालेल ना तुम्हाला?
आता आतापर्यंत आहे ना तिला जवळ पंचवीस तीस चाळीस एक लाख रुपये गेले आपले.
हो का?
काय म्हणते?
म्हणजे मा- मी म्हणत होते तुम्हाला, अ, माझ्याकडेच द्या ना ते पैसे, मी खुश करते तुम्हाला.
खुश करायचे ना?
हा.
मग खुश केलं तुला काय, तुला आज आहे पण परत तुला लाग- जेव्हा लागले अडचण आली ना, फक्त मला फोन करायचा, तुझ्या नवरा नसा का डायरेक्ट बोलायचं, मला खुश करायचं, मी तुला खुश करेन.
अ, ठीक आहे चालेल, द्या ना मग ते पैसे.
अ, पैसे पण खुश कर ना शंभर टक्के.
हो.
पाय पैसे पाहून घे बॅगेमध्ये, खोटं नाही, बॅगेत पैसे पाहून घे.
अ, नाही असतील ना आता तू.
नाही पाहून घे पाहून घे पाहून घे पाहून घे. आहे का नाही बंडलच्या बंडल पाचशे पाचशेचे.
हो. अ, ते ठीक आहे चालतंय मग.
काय झालं, या पाचशेच्या पहिल्या हजाराच्या नोटा होत्या ना, दोन हजाराच्या, त्याचे तुकडे पडून गेले गाड्या घालू घालू पेट्यांमध्ये. काय करते.
हो का? म्हणजे तुमच्याकडे लयच पैसा आहे बघा, मालदार दिसताय तुम्ही.
बरं साठ पैसे, बरं साठ पैसे.
हम्म.
घरचे पण भरपूर आहे, घरचं भरपूर आहे ना, नोकरीचा पैसा भरपूर येतो.
हो का? अ, ठीक आहे मग. अ, आता टाइम पण खूप झाल्यासारखा वाटतोय, माझा नवरा पण येऊ शकतो. तर मग अ, आता तुमच्या आता बदल्यात खुश तर करावंच लागेल ना मला.
हा.
चला मग.
खुश तर व्हायलाच लागेल ना मला. हं? कपडे बिपडे आहे का पांघरायला काही?
अ, नाही हो, घरात तर तसं कुणीच नाहीये ना, एवढं काय घाबरताय तुम्ही.
हं?
या ना इकडून या.
वहिनी, तू आज लय मामासारखं काम केलं हं.
हो का? आता काय करता हो, मजबुरीचं मजबूर म्हणलं आता करावंच लागेल ना. आता तुम्ही माझी एवढी मोठी मदत केली आहे ना.
नाही आता तो हं. बरं मी काय म्हणतो वहिनी, तू लय काय करते ना, अं, तू मला खुश केल्याबद्दल आहे ना, मला असं लय खुश वाटतं.
हं. हो का?
लय खुश वाटतंय. वहिनी, तुम्ही खूप गरम केलं बघा, आता चालू करू चला.
हो का भाऊजी?
खूप गरम झालं आता.
हम्म.
ठकी बिकी तो जास्त गरम केलं मला आता.
हो का? भाऊजी,
हा.
झाले की नाही आता तुम्ही खुश?
मला अडीच लाख जाण्याचं दुःख नाही, पण मी खुश होण्यात मला माझा आनंद घेतला.
हो का?
हा. बरं मी काय म्हणतो वहिनी, परत लागलं ना मला कधी बोलू?
हो. हा भाऊजी, आता मी तुम्हाला
आता आता म तसं काय वाटलं असतं ना, तर मग अं, आता मला माहीत असतं मी तेव्हाच येताना पाच एक लाख रुपये आणले असते, डबल गाडी आणून गेलो होतो डबल.
अहो काय बोलताय भाऊजी तुम्ही?
हा, पाच लाख दिले असते.
हो का?
<laughs>
अ, बरं ऐका ना मग भाऊजी, आता टाइम, हा मी तेच म्हणणार होते तुम्हाला.
हं, बरं मी लिहू का? हं, हं.
आता टाइम पण खूप झालाय, तुम्ही अ, या मग हा.
आले अडचण तर सांगायचं आहे म्हणून मला खुश केलं.
हो हो भाऊजी, या या. बापरे. हा, चला, माणूस तर चांगला होता. जे झालं ते चार भिंतीत झालं, काही टेन्शन नाही, कोणाला माहीत व्हायचं कामच नाही. पैसे पण भेटलेत, अडीच लाख रुपये. ठीक आहे, आता खूप थकल्यासारखं वाटतंय, थोडासा आराम करते. हे पण आले नाही, हे येईपर्यंत थोडं झोपून घेते. तसं पण दुखायला लागलेलं आहे.
आराम चालला का ग? हां, झोपते?
अ, तु- तुम्ही कधी आले?
आता येऊनच राहिलो मी.
अ, हो का?
हं?
अ, बसा ना. अहो झोप लागली होती मला. अं, तुम्ही तर म्हणले लेट येईल थोडासा, म्हणून म्हटलं चला थोडंसं झोप.
अगं लेट यायला गाडी भेटली, काम झालं आपलं.
हो का?
बरं, कोणी आलं तर?
अ, हो आलते ना. तुम्ही ते अ, महत्वाचे कागदपत्र पाठवले होते त्यांच्याकडे, तर ते
हां, ते पाठवले ते अडीच लाख आपले ते कामाचे भेटले ना आपले.
काय म्हणले तुम्ही?
व्यवहार होता माझा, त्या व्यवहाराचे अडीच लाख रुपये त्या कागदपत्र माझ्या मित्राकडे दिले. म्हणजे मित्र म्हणजे असंच ओळखीचा मित्र होता तो. तर
अ, <laughs> अडीच लाख रुपये ते आ- आ- आपले होते?
मग कोणाचे होते? माझे आपल्या कामाचे पैसे होते ते.
हो का?
का बरं?
अ, नाही नाही नाही, असंच म्हणजे अ, दे- दिलेत त्यांनी.
हां?
अ, मला वाटलं तुम म्हणजे तुम्ही दुसऱ्यांचं कोणाचं आपल्या घरात ठेवायला दिले काय असं, म्हणून म्हणलं ते कोणाचे होते.
अगं आपले पैसे होते ते. हां, कागद बी होते ना काही.
हा, ते कागदपत्र पण दिले त्यांनी आणि अ,
हां, तू अशी गुचत गुचत का बोलते का?
अहो ते आता झोपेतून उठले ना, थोडस डोकं वगैरे दुखते ना त्यामुळं.
हां हां, बरं बरं, ते कागदपत्र पैसे कुठे दे ना.
हा देते.
हो दे, माझ्याकडे दे ना.
घ्या.
मी आल्यावर का बरं झाकून ठेवले होते?
अहो नाही, ते मी झोपले होते ना उशीवर मग.
आणि कागद?
आहे का?
हां, हे हे महत्त्वाचे म्हणजे व्यवहार केलेला आहे ना, त्याची ही पावती आहे.
हम्म.
तर
हे अ, पैसेच काय करणार आता तुम्ही?
बघू ना, एक जमीन आहे विकायला.
अच्छा.
हो.
आहेत आहेत, मी बघितलेत.
हां आहे, बरोबर आहे.
आपलेच आहेत ना पण खरंच?
अगं मग लोकांचे पैसे कशाला आपल्याला? हां,
नाही म्हटलं एकदा विचारावं तुम्हाला, कारण आता ते माणूस आलता येऊन देऊन गेला, तुम्हाला फोन करून विचारायला वेळच नाही भेटला मला. म्हटलं जाऊ दे आता, आपले आहेत तर मग कशाला तुम्हाला विचारावं, म्हणून मी कॉलच नाही केला तुम्हाला. म्हणून मी तुम्हाला विचारते, आपलेच आहेत ना?
आपलेच आहे. तू थकल्यासारखी वाटते का जरा?
अहो नाही नाही, काही नाही, थोडस तब्येत ठीक नाही ना माझी त्यामुळं.
हं? आणि केस बिस इखरलेले. हां,
अहो झोपले होते ना मी, असं काय बोलताय तुम्ही? प्रत्येक वेळा येऊन जाऊन तुम्ही मला ना असंच बोलताय बरं का नेहमी.
बरं मी काय म्हणतो, आता खूप भूक लागलेली मला, जेवण करायचं.
हा. हम्म.
हं?
ठीक आहे, जाताना तुम्ही जेवायला मागितलं होतं मला, पण मी दिलं नाही.
हं.
बरं चला तुम्ही पुढं, अं, हात वगैरे धुवून घ्या, मी तुम्हाला वाढते जेवायला.
हं. आणि तू मागून काय करते?
अहो तुम्ही चला ना सोबतच जा. चला बाबा.
हां मग चल ना, तू म्हणजे पुढं चला म्हणून म्हणलं.
हा चला चला, तुम्ही हात धुवून घ्या, मी वाढते तुम्हाला जेवायला.
हां चल.
हे भगवान, काय माणूस होता हा. हे अडीच लाख रुपये माझ्या नवऱ्याचे. हा तर चक्क मला गंडवून गेलाय. पैसे आमचेच. आला आणि फुकटची मजा मारून गेला. काय झालं हे माझ्यासोबत? सगळं घाण कार्यक्रम झाला माझ्यासोबत. जाऊ दे आता काय करू. बरं झालं कोणाला कळता कामा नाही झालेलं हे. चार भिंतीच्या आत झाले. मी बोबाटा नाही करत. मी जर बोबाटा केला तर माझा नवरा माझ्यावर रागवेल परत. जे झालं ते झालं. पण असे लोक ना खरंच कधीच येऊ नये दारात. आता परत कुणी आलं ना असं दारामध्ये, सगळी विचारपूस करूनच करावं लागेल मला. चला जाऊ दे आता, जे झालं ते झालं, जाते.